गणपती बाप्पा मोरया. आज माझ्या मैत्रिणीने मला जेवायचे आमंत्रण दिले म्हणून मी तिच्या घरी जेवायला गेलो. मैत्रिणीने पोळ्या, 2 भाज्या, वरण भात, 2 चटण्या असा एकदम मस्तपैकी छान स्वयंपाक केला होता. जेवणानंतर एक वाटी भरून आमरसही प्यायला दिला. तेव्हा मी तिला म्हणालो की अगं, आमरस असल्यावर भाजी वरण भात करायची काय गरज होती? आमच्या घरी आमरस असल्यावर माझी बायको भाजी आणि वरण भात करीत नाही, नुसती आमरस आणि पोळ्या करते. त्यावर ती म्हणाली की अरे, तुझी बायको खूपच आळशी आहे, तिला भाज्या आणि वरण भात करायचा कंटाळा येत असेल म्हणून ती फक्त आमरसावर भागवते. मी घरी आल्यावर बायकोने कुत्सितपणे विचारले, काय हो, मग मैत्रिणीने केला की नाही पाहुणचार व्यवस्थित? मी बायकोला सर्व हकीकत सांगितल्यावर ती म्हणाली की अहो, भाज्या केल्या नसत्या तर तुम्ही अजून 5-6 वाट्या आमरस ओरपला असता ना, म्हणून तिने 2 भाज्या केल्या. खूप चिकट आणि कंजूस आहे मेली. मी आता मात्र विचारात पडलो आहे, बायको बरोबर की मैत्रीण बरोबर. हा joke जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि Photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.